आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
Sitaram चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
नीट करा. ते येथे आण. तिकडे घेऊन जा. याला आणखी वर. बस, हो बस, ठीक आहे एवढं.
लक्ष्मण,
होय गुरुदेव.
उद्या सकाळी यज्ञाचा शुभारंभ होईल, म्हणून पूजेच्या घोड्याच्या रक्षणासाठी आजपासून सैनिक घोडशाळेत पहारा देतील.
होय.
अतिथींचे आगमन सुरू झाले आहे. शिबिराच्या उत्तर दिशेला देशोदेशीहून आलेल्या राजा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निवासाचा प्रबंध केला जावा. शिबिराच्या पूर्व दिशेला महाराज रामाच्या सोबत अयोध्या आणि मिथिलेचा राजपरिवार निवास करेल.
होय.
तिथंच एका सत्संग भवनाची व्यवस्था केली जावी. तिथं दररोज यज्ञाच्या नंतर संध्याकाळी महाराज रामांच्या दरबारात समस्त राजागण आणि अतिथी कथावार्ता आणि सत्संगाचा लाभ घेतील. पश्चिमेकडे समस्त ऋषीमुनींसाठी त्यांचा निवास, त्यांचं भोजन, त्यांची नित्यकर्म आणि पूजापाठासाठी साऱ्या साधनांची व्यवस्था केली जावी.
जशी आज्ञा गुरुदेव.
माताजी,
माताजी, तुमच्या या व्रताचं अनुष्ठान किती वेळात पूर्ण होईल?
तुमच्या या व्रताचं अनुष्ठान किती वेळात पूर्ण होईल?
तपस्या काही वेळेच्या बंधनात बांधून नाही केली जात. भक्ताला कसं माहीत पडेल की देव किती लवकर किंवा किती उशिरा त्याला प्रसन्न होऊन त्याला दर्शन देईल? भक्ताचा धर्म आहे भक्ती करत राहणं आणि देवांचं काम आहे आपल्या भक्तांची लाज राखणं.
गुरुदेव म्हणत होते की देव आपल्या भक्ताची परीक्षाही घेतात.
नक्कीच घेतात. भक्त खरा असेल तर मग परीक्षेची कसली भीती? वाटेल तितकी परीक्षा घेऊ देत.
तुमची पण परीक्षा घेणार आहे?
<laughs> शक्य आहे.
माताजी, तुमची पूजा सुरू कधी होईल?
ते तर गुरुदेवांनाच माहीत. ते तर म्हणत होते की ते एका शुभ मुहूर्ताची प्रतीक्षा करतायत.
माताजी, आम्ही खूप सारी कमळांची सरोवरे पाहून ठेवली आहेत.
तुम्ही पूजा सुरू करा, आम्ही कमळ आणून देऊ.
ठीक आहे.
तुमची माता दीर्घकाळापासून ज्या व्रताचे अनुष्ठान करत आहे त्याच्या समापन पूजेसाठी आम्हाला स्वतः संगमावर जावे लागेल. आमच्या अनुपस्थितीत आचार्य देवगिरी आश्रमाची व्यवस्था सांभाळतील. तुम्ही दोघेही परमवीर आणि तेजस्वी आहात, म्हणून आश्रमाच्या सुरक्षेचा भार आम्ही तुम्हावर सोपवतो.
तुम्ही निश्चिंत राहा गुरुदेव, आम्ही असताना आश्रम पूर्णपणे सुरक्षित राहील.
आम्हाला याचा संपूर्ण विश्वास आहे की आमचे शिष्य जगातील मोठ्यातील मोठ्या शक्तींना ना घाबरतील ना त्यांच्यासमोर हार मानतील. हे लक्षात ठेवा की आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत.
गुरुदेव, शिष्य तर नेहमीच आपल्या गुरूंच्या भरवशावरच लढत असतात, मग आम्ही आमच्या गुरूंना कसे विसरू शकतो?
भगवंत तुम्हाला सदैव यशस्वी करो. कल्याणमस्तु.
आम्ही अग्निदेवतेला आवाहन करून यज्ञाच्या पवित्र अग्नीला प्रज्वलित करत आहोत. महाराज रामांना विनंती केली जावी की त्यांनी अभिषेकासाठी नदीतून स्वतः जल भरून आणावं.
जशी आज्ञा गुरुदेव.
ॐ अपां नपान् मधुमतिरपोदा याभिरिन्द्रो वावृधे वीर्ययाय याभिः सोमो मोदते हर्षते च कल्याणीभिर्युवतिर्भिर्नमर्यः।
आपोऽयं वः प्रथमं देवयन्त इन्द्रपानम् ऊर्मिम् अकृण्वतेळः तं वो वयं शुचिमरिप्रमद्य घृतपृशं मधुमन्तं वनेम। यस्मिन्निन्द्रो वसुभिर्मादयाते तमशाम देवयन्तो वो अद्य शतपवित्राः स्वधया मदन्ति देवीर्देवानामपि यन्ति पाथः।
ॐ आब्रह्मन् ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायतां महाराष्ट्रे राजन्यः शूर ईशव्योति व्याधि महारथो जायतां सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायतां निकामे निकामे नः पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न ओषधयः पच्यन्तां योगक्षेमो नः कल्पताम्।
मधुवाताऋतायते मधुक्षरन्ति सिन्धवाः माध्वीर्नः सन्तोषधिः मधुनक्तमतोषसो मधुमत्पार्थिवग्वं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिः मधुमास्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः।
हे कौशल देशाच्या राजमातांनो, मी आपला पुत्र राम ह्या महान अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची अनुमती मागण्यासाठी आलो आहे. तसेच तो निर्विघ्नपणे संपूर्ण होण्याचा आशीर्वाद देखील हवाय.
तुझा हा महान संकल्प सफल हो. ह्यामुळे रघुकुलाची कीर्ती आणि यश चारही दिशांना सुगंधाप्रमाणे पसरू. राम, तू जे करायला निघाला आहेस ते पाहून स्वर्गातून तुझे स्वर्गवासी पिता आणि इक्ष्वाकू वंशाचे समस्त पूर्वज तुझ्यावर गर्व करत असतील. त्यांच्या आशीर्वादाने तुझा हा महान यज्ञ सफल हो.
हे धर्मपिता, मी महाराज दशरथांचा पुत्र राम अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची आज्ञा मागत आहे. यावेळी दोन्ही कुळांमध्ये आपणच सर्वात ज्येष्ठ आहात, म्हणून आपल्याला वडिलांच्या स्थानी मानून मी आपल्याकडे यज्ञाच्या सफलतेसाठी आशीर्वाद मागतो.
आमचे महान पूर्वज महाराज मिती यांनी जी विदेह जनकांची परंपरा स्थापित केली होती, त्याच परंपरेत स्थित महाराज हर्षरोमा यांचा पुत्र मी श्रीध्वज नावाचा विदेह जनक तुझ्या या महान यज्ञासाठी मी तुला आपल्या मनापासून हा आशीर्वाद देतो की समस्त देवता तुझ्या या धर्म कार्यात तुझी मदत करो.
ॐ आनो भद्रा क्रतवो यन्तु विश्वताः अदब्धासो अपरितास उद्भिदाः देवानो यथा सदमिदव्रधे असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे। देवानां भद्रा सुमतिर्ऋजूयता देवानां रातिरभीनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेधिमा वयम् देवान आयुः
प्रतिरन्तु जीवसे।
सोने की सिय को सबने सूने नयनों से देखा। आनंदोत्सव में भी मन पर खिंच गई दुख की रेखा, खिंच गई दुख की रेखा। वैदेही की कमी आज सबके मन को खलती है। यज्ञ हो रहा वेदी पर, हृदयों में अग्नि जलती है, हृदयों में अग्नि जलती है।
स्वाहा। ॐ भूः स्वाहा। ॐ भुवः स्वाहा। ॐ सुवः स्वाहा। ॐ भूर्भुवः सुवः स्वाहा।
महाराज, यज्ञाच्या अश्वाला बोलावलं जावं।
लक्ष्मण,
जशी आज्ञा.
जासि गर्भधम् आहम जानि गर्भधम् आत्वं जासि गर्भधम्।
हे यज्ञाच्या महान अश्वा, तू चारही दिशांना रघुकुलाचं यश पसरव आणि दिग्विजय प्राप्त कर. शत्रुघ्न, तू आपल्या सेनेसहित ह्या यज्ञ अश्वाच्या सुरक्षिततेसाठी त्याच्या मागे मागे जाशील. हा पुण्यात्मा अश्व स्वेच्छेने जिथे कुठेही जाईल तिकडे त्याला जाऊ दे. मार्गात ह्याच्या मस्तकावर लिहिलेलं आव्हान वाचून जर कोणी ह्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर तुला त्याच्याशी युद्ध करून ह्या अश्वाला स्वतंत्र करावं लागेल. हे पहा, आपल्या रघुकुलात हरण्याची रीत नाहीये, म्हणून माझ्यासमोर विजयी होऊनच परत ये. तुझ्या परतण्यापर्यंत ही यज्ञपूजा नित्य नियमाने सुरू राहील आणि ह्या दिग्विजयी अश्वाच्या परतण्यानंतरच ह्या यज्ञाची पूर्णाहुती होईल. सूर्यवंशाची कीर्ती पताका आता तुझ्या हातात आहे, तिला झुकू देऊ नकोस. जा, भगवंत तुझे रक्षण करो.
धर कांधे पर अश्व के कुल का कीर्ति स्तंभ, अश्वमेध का राम ने किया यज्ञ प्रारंभ।
मंगल भवन अमंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी।
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।